नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सयाजीराव फोनवर बोलून झाल्यानंतर दरवाजा उघडतात आणि आता ते गाडीमध्ये बसतात. बसल्यावर मात्र ते म्हणतात, चल रे किसन्या, लवकर चल, उशीर होतो आहे. काय झालं, बोलत का नाही, तोंडामध्ये काय गुळण्या धरून बसला आहे का? एवढ्यात मात्र आता मान वर करून आता आरशामधनं त्याला ऋषिकेश दिसतो आणि ऋषिकेशला बघून आता सयाजी खूप घाबरतो आणि जोरात तू काय करतो आहे इथं असं म्हणून बोलतो. पुढे आता ऋषिकेश म्हणतो, काय झालं रे, तू मला बघून घाबरला कसं काय, तुला तर भीती वाटत नाही ना माझी, पण आज तुला भीती वाटेल असं म्हणून तो गाडी जोरात स्टार्ट करतो. आणि तेव्हा मात्र आता ऋषिकेशला अशा अवस्थेमध्ये बघून आता सयाजी मात्र प्रचंड घाबरतो आणि तो म्हणू लागतो की काय करतोय रे बाबा इथं, बीपीचा माणूस आहे मी, उघड जरा दरवाजा उघड, मला त्रास होतो आहे. आणि असं म्हणून आता ऋषिकेश त्याचं काही ऐकत नाही आणि गाडी अजूनच जोरामध्ये चालवतो. इकडे मात्र सयाजी घाबरतो आणि विचारतो, तुला काय हवं आहे मला सांग. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, उत्तर हवं आहे मला सयाजीराव, तूच माणसं पाठवली होती ना मला मारायला असं म्हटल्यावर आता त्याचा जोरातच गळा धरतो आणि लवकर खरं सांग. तर तेव्हा आता सयाजी प्रचंड घाबरतो आणि ऋषिकेश मात्र त्याला सतत तोच प्रश्न विचारतो, सांग लवकर, कोणी मला मारायला माणसं पाठवली होती, तूच पाठवली होती ना? मात्र आता सयाजी लवकर काय बोलत नाही. दुसरीकडे मात्र आता वहिनी म्हणून अवंतिका आवाज देते, तर मात्र आता जानकी म्हणते, मला खूप भीती वाटते आहे ग, कालपर्यंत यांचा फक्त घरच्यांवर राग होता, पण आज मात्र आता त्या सयाजी आणि ऐश्वर्यावर इतका राग आहे की ते अगदी तिरस्कार करत आहे. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की खरंच तुम्ही काळजी करू नका. तेव्हा ती म्हणते, नाही मला खरंच खूप भीती वाटते आहे. इकडे आता सौमित्र तिला तिचा फोन नीट करून देतो आणि त्यावर ती म्हणते, thank you भाऊजी. तेव्हा सौमित्र म्हणतो, खरं तर मी नवीन घेऊन देणार होतो, पण मला माहिती आहे ना तू किती मानी आहे. मग लगेच अवंतिका म्हणते, हो स्वाभिमान असावा तर दादा वहिनींसारखा. आणि इतक्यातच आता दोघेही तिचं कौतुक करू लागतात, परंतु तिच्या मनामध्ये फक्त ऋषिकेशचाच विचार सुरू असतो की काही ना काहीतरी गडबड गोंधळ नक्कीच होणार आहे आणि रागाच्या भरामध्ये जर त्यांनी काही केलं तर कसं होणार. इकडे मात्र आता तोच विचारू लागतो की काय खरं सांगतोय की नाही, खरं सांग, खरं सांग असं म्हणून अजूनच गाडी जोरामध्ये पळवत असतो. आणि तेव्हा पुढे तो म्हणतो की या ऋषिकेशला तू खूप हलक्यामध्ये घेतलं आणि तेच आता तुला महागामध्ये पडणार आहे, बघ आता मी काय करतो, मला खरं खरं सांगा, जोवर तू खरं सांगत नाही ना तोपर्यंत या गाडीची चाकं चालत राहणार आणि स्पीड वाढत असणार. आणि तेव्हा आता सयाजी जोरात ओरडतो, ए बाबा असं नको करू. परंतु ऋषिकेश मात्र काही ऐकायला तयार नसतो. ते बघ अरे समोर बघ ना काय आहे इकडे, आणि असं म्हणून जोरजोरात ओरडतो, थांब मी मला वाचवायला माणसंच बोलवतो. आणि असं म्हटल्यावर तो फोन लावू लागतो. तर मात्र ऋषिकेश अजून जोरजोरात त्याचं डोकं इकडनं तिकडनं आपटतो आणि त्यामुळे आता तो अजूनच घाबरून जातो आणि कोणालाही फोनही लावू शकत नाही. दुसरीकडे मात्र सौमित्र म्हणतो की खरंच वहिनी तू किती हे आहे, तुझ्यामुळं आमच्या घराला घरपण आहे आणि आता तू स्वतःची काळजी घे. या घरामध्ये आल्यावर आम्हाला खरंच अगदी आपलंसं वाटतं, पण त्या घरामधली माणसं मेली आहे. तेव्हा तो म्हणतो वहिनी मला कढी आवडते हे फक्त तुझ्याच लक्षात आहे ना गं, त्या घरामध्ये तर खरंच अगदी वेगळंच वाटतं आहे. तर पुढे ती म्हणते लवकरच हे सगळं सुख आपल्याही घरी येणार आणि घराला घरपण पण येणार आणि आपलं रणदिवे कुटुंब हे सगळ्यांमध्ये अगदी सुखी कुटुंब ठरणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तेव्हा मात्र आता दोघेही जण तुमची काळजी घ्या असं सांगतात आणि आता ओवीच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवतात. त्यानंतर मात्र आता ती म्हणते तुम्ही आईंना एक निरोप द्याल का की त्यांना सांगा की ओवी तुमची नात आहे आणि ती कायम राहणार आहे. फक्त ह्यांचा जो राग आहे ना तो मनावर घेऊ नका, कारण ते सगळं बोलले ते रागाच्या भरात बोलले. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो वहिनी आता हे सगळं तू जाऊ दे, पण तू तुझी काळजी घे. तेव्हा ती म्हणते हो तुम्ही दोघं आपल्या घराची काळजी घ्या आणि thank you हं माझा मोबाईल रिपेअर केल्यावर. तेव्हा सुमित्रा म्हणतो काय हे वहिनी येतो मी आता. आणि दुसरीकडे मात्र आता सयाजी हात जोडून त्याची माफी मागू लागतो. अरे बाबा गाडी थांबव मी सांगतो तुला. आणि तेवढ्यात आता जोरात समोर झाड आहे म्हणून तो सांगतो आणि ऋषिकेश जोरात ब्रेक दाबतो आणि तो म्हणतो नशीब सांगायला तरी मला जिवंत ठेवलं. आणि तेवढ्यात आता गाडी थांबवतो आणि तो विचारतो सांगा कोणी केलं, तर तेव्हा तो म्हणतो हो मी केलं. आणि असं म्हटल्यावर रागातच आता तो बाहेर पडतो आणि तेव्हा सयाजी ओरडतो ए बाबा ए आता काय करतो तू, आणि जोरजोरात ओरडू लागतो. मात्र ऋषिकेश त्याला बाहेर ओढत काढतो आणि म्हणतो हे बघ त्रास होतोय ना तुला, तर तेव्हा तो हो म्हणतो. तो म्हणतो की दुसऱ्याला त्रास दिला ना तर आपल्यावर पण अशीच वेळ येते हे विसरायचं नाही. आणि सयाजीराव तुमचे वाकड्यामध्ये मी आजपर्यंत शिरलो नव्हतो, पण तुमच्या मुलीने माझ्या बायकोला आजपर्यंत घरामध्ये खूप त्रास दिला आणि तुम्ही पण मला खूप त्रास दिला आणि तोही व्यवसायात दिला, तरी पण मी सगळं विसरून पुढे गेलो, पण तुम्ही काही सुधारणार नाही. पण आता मात्र तुम्हाला वॉर्निंग देऊन सोडतो आहे, पण यापुढे असं होणार नाही. आता तुम्ही होतात, यापुढे तुमची चिता असेल असं तो सांगू लागतो आणि जोरातच त्याला तिथे सोडून निघून जातो. दुसरीकडे आता सारंग मात्र जोरजोरात आवाज देत खाली उतरतो, आई आई आई. आणि आता तेव्हा ती म्हणते काय झालंय, कशाला एवढे ओरडतो आहे? तेव्हा तो म्हणतो की आई मला नक्की सांग तुला काय झालं आहे. तेव्हा तो म्हणते म्हणजे तू कसं बोलतो आहे तुला समजतो आहे का, काय बोलायचं आहे ते कोड्यात बोलू नको. तेव्हा तो म्हणतो सगळी चूक जानकी वहिनींची असताना तू ऐश्वर्यावर का ओरडलीस? तेव्हा मात्र आता लगेच ऐश्वर्या त्याला थांबवते, तर तो म्हणतो बोलू दे मला.
आणि तुमच्या भित्र्या स्वभावामुळे ना तुम्हाला या घरामध्ये सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागतं. आणि तेवढ्यातच आता आरडाओरडा सारंगचा सुरूच असतो आणि इतक्यातच तिथे सौमित्र येतो आणि सौमित्र म्हणतो, काय रे सारंग, काय चालू आहे, कशाला एवढा आरडाओरडा करतो आहे? तेव्हा तो म्हणतो की काही नाही, त्याला असं वाटतं आहे की त्याच्या बायकोवर असा खूप अन्याय झालेला आहे, त्यामुळे तो आता इथे दाद मागायला आलेला आहे. तेव्हा त्याची आई म्हणते, बोल रे बोल, तुला काय बोलायचं आहे, मला ऐकू दे जरा. आणि तेव्हा आता सारंग म्हणू लागतो, हो हो बोलणारच आहे मी. आणि असं म्हणून तो आईशी पुन्हा वाद घालू लागतो. इकडे मात्र जानकी वहिनी आपल्याशी खोटं बोलून फसून वेषांतर करून या घरात आली आणि त्याआधीसुद्धा ती किती वेळा खोटं बोलली, त्यामुळे ऐश्वर्याला वाटलं असं की ती ओवीसोबत पण झालेलं ती खोटं बोलत असेल, तरीसुद्धा तू ऐश्वर्यालाच कसं काय दोष दिला, तिलाच ओरडली. आणि दुसरीकडे तो म्हणतो की काय माहीत खरं तर की ओवी आतमध्ये होती का नव्हती हे सुद्धा खरं माहिती नाही. आणि पुढे आता दुसरीकडे ऋषिकेशची वाट जानकी बघत असते. तेवढ्यात ऋषिकेश घरी येतो तेव्हा ती त्याला अनेक प्रश्न विचारू लागते, मात्र तो लवकर उत्तर देत नाही आणि तरीसुद्धा ती प्रश्न विचारूच लागते. परंतु तो म्हणतो, ओवी कशी आहे? तर तेव्हा ती सांगते, औषध देऊन झोपवलं. तेव्हा आता तो म्हणतो, मग कामासाठी बाहेर गेलो होतो. तर ती म्हणते, माझ्या नजरेत नजर देऊन सांगा, तुम्ही कामासाठी बाहेर गेला होतात का? तेव्हा मात्र ती सांगू लागते, खरंच सांगा. तर पुढे आता तो सांगतो, आजवर त्यांनी आमच्यासोबत जे काय केलं ना, आता यापुढे मात्र त्यांना प्रत्येक गोष्टीचा मी उत्तर देणार आहे. आणि इकडे आता तो खूपच रागात असतो. तेव्हा ती म्हणते, खरंच सांगा काय केलं तुम्ही? तर तेव्हा तो म्हणतो, त्यांनी माझ्यावर एक वार केले ना तर मी 10 करणार. तर ती म्हणते, मग असं तर हे सत्र कायम चालू राहणार आहे. तरी पण आता ती पुन्हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण तो काही ऐकून घ्यायच्या ह्याच्यात नसतं. इकडे मात्र आता आतमध्ये ओवी नव्हती की नाही, तिला खरंच बरं आहे की नाही हे तुला काय माहिती? हे ऐकल्यावर मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं आणि अवंतिका टाळ्या वाजून म्हणू लागते की वा, खरंच काय ग्रेट आहे, की काय ब्रेनवॉश केला आहे ग तू यांचा. मला तर खरं कळत नाहीये की यांच्या भोळेपणाला दाद देऊ की ऐश्वर्याच्या हुशारीला दाद देऊ. खरंच मस्त आहे तुमच्या दोघांचं. आणि असं म्हणून ती आता त्यांना खूप सुनावते. पुढे ती म्हणू लागते, तुला काय वाटतं सोमी, तू कोणाला जास्त मार्क देशील? तेव्हा तो म्हणतो की मी सगळ्यात जास्त मार्क या सारंगच्या मूर्खपणाला देईल. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी तुम्ही थांबा. आणि तेवढ्यातच आता पुढे ती म्हणते, नाही रे, पण मला असं वाटतं असं नसेल. आणि पुढे तो म्हणतो, म्हणजे बघ ना, ओवीचा सगळ्यात फेवरेट काका हा होता आणि त्यांनीच तिचे लाड जास्त केले, पण आता बघ ना कशी वेळ आली आहे, सगळ्यात मूर्ख हाच आहे. कोण आहे म्हणजे तो सारंग. असं म्हणून तो त्याला दोष देतो आणि आता सुमित्रालाही सौमित्राचं म्हणणं पटत असतं. तेव्हा ती म्हणते, नाही रे, मला असं वाटतं की ऐश्वर्याला जास्त मार्क मिळायला हवे, कारण इतक्या वर्षातलं या दोघांचं बॉन्ड तिने एकदम काही महिन्यातच पुसून टाकलं फक्त तिच्या बोलण्याने. असं म्हटल्यावर आता ती ऐश्वर्याकडे रागानेच बघू लागते. दुसरीकडे मात्र आता सारंग भाऊजी हे आल्या आल्या त्यांनी हे नाही विचारलं आईला की ओवी बरी आहे का, पण त्यांनी आईला हे काय विचारलं की तू माझ्या बायकोला काय ओरडलीस, हे त्यांनी विचारलं. त्यामुळे आता अजूनच घरामध्ये संताप होतो आणि आता ऐश्वर्या अजूनच तोंड करू लागते की ती किती गरीब आहे आणि असं सगळं घडल्यावर आपण काय बोलणार, असं अवंतिका म्हणते. तेवढ्यात सारंग म्हणतो, वहिनी बास झालं बास, ओवी आता बरी आहे, एवढं काही झालेलं नाही तिला, मला ऐश्वर्याने सांगितलं आहे. तेव्हा सौमित्र जोरात ओरडतो, मरता मरता वाचली आहे ती आणि हे सगळं तुझ्या बायकोमुळे झालं आहे. वेळेवर तिला उपचार मिळाले नाही ना, तिच्या जीवावर बितलं होतं, हे लक्षात ठेव तू. असं म्हणून आता सौमित्र पुन्हा ऐश्वर्याला दोष देऊ लागतो. तिला मदतीची गरज होती ना, तेव्हा ही ऐश्वर्या आईशी खोटं बोलली, असं म्हणून तो पुन्हा ऐश्वर्याला दोष देतो. आणि पुन्हा आता सारंग म्हणतो, हेच बोलायचं आहे मला, फिरून फिरून शेवटी माझा बायकोवरच का दोष येतो. तेव्हा तो म्हणतो, मी माझ्या आईशी बोलतो आहे तर तू मध्ये बोलू नको दादा. तर तो म्हणतो, तुमच्यातला नाही हा प्रश्न या घराचा आहे आणि मी या घरातला माणूस आहे आणि मी बोलणारच, अजूनही वेळ गेली नाही आई, तुला सांगतो मी, या बाईला घरातनं बाहेर काढ आणि वहिनीला मानाने घेऊन ये. इकडे पुन्हा जानकी सांगू लागते, नाही ऋषिकेश ही आपली वाट नाही. पण आता तो सांगू लागतो की नाही तरी पण मी आता असंच वागणार आहे, कारण चांगलं वागून मी बघितलं आहे काय होतं. त्यामुळे आता आजवर इथून नवीन ऋषिकेश ह्यांना बघायला मिळणार आहे आणि ते सारंग आणि ऐश्वर्या तुझ्या पायावर डोकं ठेवून माफी मागतील, इतका मोठा होऊन दाखवेल मी. तेव्हा ती म्हणते, नाही ऋषिकेश तुम्ही बदलले. परंतु आता ऋषिकेश तिचं काही ऐकून घेत नाही. इतक्यात दुसरीकडे ऐश्वर्या म्हणते, बघितलं ना सारंग तुम्ही? आणि तेव्हा सारंग म्हणतो, हो ना बघितलं मी, आणि तू आज बोललास तर बोललास दादा, आणि पुन्हा बोललास तर बघ. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय करणार तू, मारणार आहेस का मला? असं म्हणून दोघांमध्ये मारामारी सुरू होती आणि तेव्हा ती मारामारी सोडवताना तिथे सुमित्रा मध्ये पडते आणि दोघांचा धक्का मात्र तिला लागतो आणि तिचं डोकं आता टेबलवर जोरातच आपटतं.
त्यामुळे आता दोघांनाही अगदी मोठा धक्का बसतो आणि अवंतिका मात्र जोरात आई म्हणून ओरडते आणि तिला सावरते आणि दोघेही मात्र आता पुन्हा आईकडे जाऊन आईला सावरू लागतात. आणि इकडे आता सुमित्राच्या डोक्यावर वार झालेला असतो आणि घरामध्ये दोन्ही भावांमध्ये भांडण सुरू झालेलं असतं. इकडे मात्र आता पुन्हा जानकी ऋषिकेशला समजावत असते, मी कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करते आहे आणि तुमचं काय सुरू आहे? तेव्हा मात्र तो म्हणतो, बस कर ग जानकी, त्यांची मला सावलीसुद्धा नको आहे, आपलं तिघांचंच कुटुंब आहे हे लक्षात ठेव बास, बाकी आपल्याला कोणाशीच काही घेणं देणं नाहीये हे विसरायचं नाही तू आता. आणि एक गोष्ट सांगतो तुला, मला समजायला सांगू नको तू की मी आधी कसा होतो आता कसा आहे, मी नव्हतोच असा, पण आता झालो आहे असा. आणि या सगळ्यांनी मिळून या माझ्या अंगातील हा जनावर जागा केला आहे, त्यामुळे मी आता असाच वागणार, त्यामुळे तू आता मला समजवायला जाऊ नको असं तो आता जानकीला अगदी ठणकावून सांगतो की सरळ मार्गाने जाऊन बघितलं आहे मी, त्यामुळे आता पलटवार करणार आहे मी, हे तू लक्षात ठेव असं म्हणून तो आता तिला समजावतो. परंतु जानकी मात्र खूपच दुखी होऊन जाते आणि तिला कळतच नाही की आता ऋषिकेशला कसं सांगावं. परंतु आता तो म्हणतो की आता हा नवीन ऋषिकेश कसा आहे ना हे मी सगळ्यांना दाखवूनच देईल, मनगटाच्या जोरावर सगळ्यांना मी दाखवेल. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता पेपरमधली जाहिरात जानकी वाचते आणि ती म्हणते की सेल्सगर्ल पाहिजे आहे, तेव्हा तो नकार देतो, पण ती म्हणते बाहेर जाऊन लवकर आपण सिद्ध करू, पण इथं राहून स्वतःला सिद्ध करणं जास्त महत्त्वाचं आहे. दुसरीकडे मात्र आता ती रणदिवेंच्या घरी ती पावडर विकायला जाते, तेवढ्यात तिथे सुमित्रा आणि ऐश्वर्या असतात आणि आता ती सांगू लागते की आमच्या कंपनीची पावडर आहे, म्हटलं सुरुवात आपल्या घरापासूनच करावी म्हणून आली आहे असं म्हटल्यावर आता ऐश्वर्या लगेच बादलीभर कपडे आणते आणि तिच्यासमोर ठेवते आणि म्हणते की हे घे धुवून दाखव आणि असं म्हणून आता त्या कपड्यांवर अजून हळद जास्त ओतते आणि ते बघून मात्र आता जानकीसुद्धा तिला स्वच्छ कपडे धुवून दाखवते आणि ती म्हणते हे बघ, बघितले ना. आणि त्यानंतर मात्र आता जोरात ते कपडे ऐश्वर्याच्या तोंडावर झटकते. ऐश्वर्याचं मात्र आता तोंड पडतं. दुसरीकडे मात्र जानकी सुमित्राकडे बघून म्हणते, जसं मी हा कपड्यांवरचा डाग स्वच्छ केला आहे ना तसंच मनावरचे गैरसमजसुद्धा लवकरच स्वच्छ करेल असं म्हणून ती आता सुमित्राकडे बघू लागते. इकडे मात्र आता ऐश्वर्या घाबरून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.